खसा खसा कापून मी तुला बोलल्यावानी वाटल जरा.
बोलायला काय आता काय पिशवी घेऊ?
बोला की बोला की बोला की म्हणून म्हणून माणसं मारणी घातल्याच बाबा तो एक.
ए जम जाऊ दे, ही कर पिशवी. आता पिशवी पिशवी घेतो हळूच.
टाकी भाकर घांड झाले, भाकर आहे इथं.
राहू दे की आता, बस झालं एवढेच, एकच करते आता.
जरा लेख ह्याला जरा सुनाला बोलत की जरा.
कशाला बोलू त्याला? काय कराय बोलवायचं त्याला? करायलेले बघाय का मी राबायलेले त्यांच्या हाताखाली?
नाही तुला बी तेवढंच लागत आहे ग, तुला बी तेवढंच लागत आहे.
हा होय, म्हणूनच म्हणलं की सुनायला बोलवायला काय कराय बोलवायचं त्याला?
हा बघ कसे लगेच फिरून पडायलीस का नाही.
त्यांना बोलत की जरा खान खाना उठत जा म्हणून वेळेवर.
हा
सांगून सांगून बाबा बुरबुड आला, नाका तोंडाला, नाका
तसाच बरोबर आला असेल आम्हाला बी.
त्याला खाऊ घाल की चांगलं चांगलं करून, म्हणजे बुडबुडा येईल तोंडाला त्यांच्या खाताना, बोलायला कमी आवाज.
तोंडाला. आणि त्याला बोलव म्हणून अजून काय कराय बघाय बोलवायचंय, मी राबायलेले हाताखाली त्यांच्या.
हा मग काय तर काय मायला तितकं करून धरून बी काय न म्हणते तसं आहे.
फटगाड म्हणे हाया नाही तर का हाया.
हा काय करावं आणि काय नाही.
तुम्ही काय करायला लागला पिशवीला? आणा इकडे पिशवी.
अग माझ्या मागून चटी फाटली, मी सुईद्वारा हुडकाय लागलो ह्याच्यात. काय काय तुझा पैसा तुकडा गेलो नाही मग काय ह्याची आहे तर.
सुईद्वारा ठेवायची पिशवी असते का ती? काय ते काय संदूक हाय का ते काय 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 त्या काउंटरचं काय ती ही हाय का काय?
हा
मशीन आहे काय ती सुईद्वारा हुडकायला तिथं?
हा सुईद्वाराची पिशवी असते का? सुईद्वारा त्याच्यात असतो या.
मलाच लबाड धरायलीच का नाही तो?
हा
काय तुझा बाप आहे काय काय गाई आयला काय सुईद्वारा ब्याव का? बघा माणसा हो निघाला का नाही बघून. हा मी गेलो दुसरी चोरी कराय, पण सुईदोऱ्याचं निमित्त झालं म्हणून हो काय सुईदोरा बी बघा माझ्यावर कायम.
ह्यालाच म्हणतात ये रक्कळी बस
आणि बस पाटकुळी
हा हो का ताय मला सुईद्वारा बी कसा आहे हो का माझ्या
पाटकळी.
घ्या इकडे.
हाताला आलाय. आ काय काय तुझी खा लागलो का पिशवी? घ्या इकडे घ्या इकडेच करा लागली.
हाय का रे तसंच द्या म्हणलंय की.
हा आता होय होय.
घे पैसे बिसे घेतील काढून.
काय त्याच्या डोबला आहे का?
हा काय हा धर तुझी
आधार कार्ड, पॅन कार्ड
तो घेतलं बघ काहीतरी.
पिशवी.
काय घेतलंय बघू हातात.
कुठं काय घेतलंय?
उचलून ताप, उचलून ताप.
हे काय ते माझं गपचिप द्यायचं गुन्हा ना, नाही ते जळताना लाकूड हाय.
काय घेतलंय ना? आग म्या काहीच नाही घेतलं.
बघू काय घेतलंय.
काय बघ माझ्या हातात आहे का?
अरे कोण रे?
माझ्या हातात काय आहे का?
बोलू दे की काय ठेवलं तिकडं?
काय हा बघ, हे बघ, हा बघ काय आहे का? हा बघ आहे का? आहे का काय माझ्यापाशी?
माग खिशात टाकलं काय की नेहरूच्या खिशात.
काय खिशात काय टाकायला काय आहे? काय आहे माझ्या खिशात टाकायला? ही माझ्या गाडीची चावी नाही.
10-5 रुपये ठेवू ठेवतात ना आता.
नाही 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 ठेव.
लेकरासाठी लेकरासाठी ठेवीत दुश्मनदार ठेवीत नाही तर ग माय त्या पिशवीला आता फेकूनच देते, जाळून टाकते.
अग हे काय माझ्या खिशात काय काय आहे? हे बॅटरी, पेन, हे की नाकात नळी, सर्दी झाली की मला लागत पाण्यामध्ये हिंडता नाही. आणि कुठं काही अडचण आली, कांदा कापाय, मासा कापाय, तर हे का आमचा हात्यार बघ केवढा आहे.
बरं दावायला अप्रोगीचा किराणा सरता सराना बॅटरी ही दाखवायला लागला मला.
हा तुला सांगायला लागलं, पण मी अडाणी माणूस आहे, पण 24 तास माझ्या खिशात पेन असतोय.
आता MBB झालेली तुमची.
हा MBB नाही कुणी बी असे तुझ्यासारखे मागत येत नाड्या पेन दिलं.
हा
किती शिकलास?
बर
मी म्हणत असतोय 12वी, 12वी पास आहे म्हणत असतोय, 12वी पास.
बर बर बर.
पुन्हा म्हणते तुझ्याकडे डायरी कुठे? हे का डायरी किती पानाची आहे बघा.
अरे ओके.
ही डायरी.
एमबीबी नाही ती.
हा, ॲडव्होकेट आहे तर ॲडव्होकेट.
हां,
ॲडव्होकेट नाही काय, ॲडव्होकेट वकील
हा नाही
ॲडव्होकेट.
वकील.
ही डायरी बघून घेतलीच का किती नमुन्याची आहेत?
ते किती आहे?
हे बघ, इकडे बघ, ही एक नमुना डायरीचा.
हो.
पुन्हा ही पानं किती ठिकाणी आहेत बघ. हे बघ, ही पानं माझ्या डायरीचा. हा मग बघ की ॲडव्होकेटाचं काय फोन नंबर आहेत.
काय काय आहे त्याच्यात लिहिलेलं ॲडव्होकेटाचं सांगा. तितके एक डायरी भरून
हां, सगळे सगळे इंग्लिश फोन आहेत नंबर. ते तुझ्या देवाला बी नाहीत कोणाला हे वाचाय येणार नंबर माझे. आहे का माहीत? असे रोज लोक म्हणतात आयला नाड्या तुझं शिक्षण किती आहे, इतकं अक्षर क्लिअर आहे.
घेईन नातरुंड ऐकून वाचून बघू.
मी म्हणतो असतो हे 12वी पास आहे.
मग ॲडव्होकेटचं कसं असतंय मग? तितकं शिक्षणच भारी असतंय, त्याचं लिहिणं बी तसंच भारी असतंय, अक्षर बी तसंच असतंय.
हां, आता हे बघ, तुला तुला 1000 रुपये बक्षीस देतो.
हम्म, हम्म.
हा, तू किती शिकलेली आहेस सांग.
काय
तू शिकलेली आहेस कितवी?
काय मला येतंय?
शाळात गेलेली आहेस का नाही? तू गेलेली आहेस का नाही?
हा.
हा, तर हे बघ, ही कितीचा आकडा आहे?
हम्म.
दहावाच. ही कितीचा आहे?
नवाचा.
9 आहेत का हे?
हा.
हा, आणि ही ही 6.
हा. 6. हा.
मला माझ्यापेक्षा डबल हुशार निघालीस तू तर.
दाखवा दाखवा आकडे तुमचे कसे आहेत.
हा, यावं का हे ही बघा,
ते उरपाटे तिरपाटे आहेत आकडे.
हां, हे काय, हे काय?
वळका का आहे ते वळका.
6 6 2 2.
हां, म्हणूनच हे सगळे हुकलेले आहेत बघा.
तुम्ही सांगा काय पहिलं काय सांगा की मग.
ते माझ्या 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 माझी ही 9 आहे.
त्याला नेमकी पावकी येतील.
उलट 6 म्हणजे 9 तुमच्या भाषेमध्ये का?
हां, 9. हां, माझ्या भाषेत
पुढचं काय? हे पुढचं दोनच्या पुढचं काय?
ही 1, आणि ह्या काही 4 3 5 2 2 पण 9.
बाबू पुढचं 4. हम्म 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 पुन्हा 9.
ह्या काही 8, ह्या काही आमचे 6, ही तर आहेत 6. ही वळका कुणी वळका कोणाला ओळख. ह्या काही 8 बघा कसे आहेत माझे इंग्लिश. तुम्हाला येतात का असे इंग्लिश अक्षर लिहायला?
नाही ना, कुठल्या याच्यात लोकायले तुमचे इतकायले.
हां हां, असे.
तुम्ही आता ॲडव्होकेट शिकले, आई म्हणले
हां,
हा, ॲडव्होकेट आहेत किती.
ॲडव्होकेट लोक तुम्ही.
फक्त माझं कोण ही ही नम्र कोण ओळखू जाणार?
हा.
फक्त जानू. जानूशिवाय हे कोणाला समजणार नाही. जानूला, हां, जानूला नुसतं म्हणलं का नाही, लाल बटणं दाबीत नम्र दाब, लगे खटा खटा बटणं दाबते
हुशार आज्याची हुशार नात असं म्हणायचं आता.
राहू द्या, बघा काय काम नव्हतं असलं तर दवाखान्यात जाऊन या.
नम्र लावते. हां, आहे का माय?
ते लय आलाय म्हणून जर तुम्हाला दांडगा
हां, दिग 100 रुपये मला दवाखान्यात जायला.
बोला येईना.
आओ
माझ्या न्या किडण्या काढून
त्याच्या मायची कथा. तुझ्या किरण्या कुठं नेऊन एक आता सांग बरं कुठं?
लय कुणी बी घेते की माझ्यासारख्या माणसाला टाकायला.
आपण मला काय म्हणतील माणसं?
काय म्हणते?
किरण्या कुठं ऐकायला लागला तर मग काय म्हणू मी?
हा,
ना ना बघा काम धंद्याचं काय असलं तिला करू द्या काम धंदा.
हा हा,
आधीच ते वैतागून गेली सकाळपासून.
कशाला मग माझं जाणायचंय बाबा वैतागलेलं आणि हे केलेलं. हा, आता तुम्हाला परण पेऱ्या करून दिलेल्या आहेत.
जा दे, लेकर म्हणजे लेकर राहते, कुत्र्याने भुकतच असते, तेवढा काय राग टेन्शन धरायचा आहे.
काय काय राबवून घेते तर द्यायला काय?
दे. हां, दे त्यांना चांगलं चांगलं खायला करून, अंड्याची भुर्जी हे आणून 10-5 रुपये पिशवीतले का. मी नुसता पिशवीला हात लावला तर मला जळकर लाकूड घेऊन मागं लागली. आणि आता लेकायला अंडे आणायला कसे जळजळीच काढून देते ती बघतो की मग मी बी कसं कसं कुबड हाणतो तुझं लाकडा ना ते कळल पुन्हा.
तू नुसते लेकायला अंड्याला पैसे दे. मला दवाखान्यात जायला मी 100 रुपये मागायला तर मला काय म्हणते, जळकं लाकूड हानी. हा, आता तू बी दे त्याला पैसे अंड्याला, मी सांगतो.
बर. आता माझ्याजवळ नाही तर कुठले द्यायचे मी?
हा, आता माझ्या आता तितक्या पुरतं म्हणशील माझ्या पैसे नाही. आणि मी इथून बाहेर गेलो की लगेच दरे रे बाबा 100 रुपयाचे अंडे आणून द्या, लगेच नातरुंडाला लगेच देतील आणि लेकायला करून खाऊ घालतील. पण कधी मला म्हणणार नाही ह्यांना बी द्यावं करून खायला एक दोन अंडे.
ना ना, चला आपल्याला जायचं तिकडं.
हा,
लय बेईमान होतो तुम्ही तर.
हम्म.
मी बायमान, तू बायमान आहे.
ए, चला.
का रे?
हा.